त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके हर्ष ग्रामपंचायतीवर श्रमजीवी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली पाणी टंचाई आणि जलजीवन मिशनच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत महिलांनी एका हातात हंडा आणि दुसऱ्या हातात दांडा घेत आंदोलन केलं. आंदोलनाबाबत संबंधित अधिकाऱ्यांना श्रमजीवी संघटनेच्या वतीने पत्र देऊन देखील संबंधित कर्मचारी अधिकारी हजर न राहिल्याने त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. येथील ग्रामसेवक महिन्यातून एकदाच गावात येतात, तर सदर योजनेची कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही, तर नागरिकांना उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहे. श्रमजीवी संघटनेच्या वतीने येथील जलजीवन योजनेची पाहणी केली असता जलजीवन योजनेचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचे निदर्शनास आले. गावांतर्गत टाकलेली पाईपलाईन ही 3 फूट खोलीपर्यंत टाकण्याऐवजी वरवर काही ठिकाणी अर्धा ते 1 फुटावर टाकले. अशा प्रकारची टाकलेली पाईपलाईन संतप्त महिलांनी, ग्रामस्थ कार्यकर्त्यांनी उखडून टाकले. तर विहिरीचे कामही पूर्णपणे अपूर्ण असून सध्या लोकांना एक महिनाही पाणी पुरणार नाही इतकाच जलसाठा या ठिकाणी आहे. मूळ पाईपलाईनसाठी वापरलेले पाईप हलक्या दर्जाचे आढळून आले. तर या योजनेसाठी असलेला कालावधी संपून बरेच दिवस झाले असूनही पिण्याच्या पाण्याची बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. ठेकेदारांनी मनमानी करून जुनी असलेली जलस्वराज्याची पाण्याची लाईनही तोडून टाकली आहे. त्यामुळे येथे पिण्याच्या पाण्याची गेल्या एक वर्षांपासून समस्या आहे. तर जुनी पाईपलाईन 8 दिवसात दुरुस्त करून न दिल्यास सदरील जबाबदार अधिकारी यांच्यावर संघटनेच्या वतीने कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेच्या महिला संगीता पिंगळे, शांताबाई खुताडे, कलाबाई निरगुडे, हौसाबाई निरगुडे, वैशाली निरगुडे, उषा निरगुडे, गोदाबाई निरगुडे, यशोदा होले, शकुंतला निरगुडे, चांगोना निरगुडे आणि पुरुष सभासद उपस्थित होते. तर संघटनेचे जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे, शेतकरी प्रमुख शिवाजी दराणे, नाशिक जिल्हा युवा प्रमुख संतोष निरगुडे, तालुका सचिव तानाजी शिंदे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष रामदास भगत, तालुका विभागीय सचिव नवसू पगारे, उपाध्यक्ष पांडुरंग पालवे, लहू निरगुडे यांचं सक्रिय कार्यकर्ते भाऊसाहेब आंबापुरे आणि महिला ग्रामस्थ उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी पांडुरंग दोंदे, त्र्यंबकेश्वर ग्रामीण प्रतिनिधी.